नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज किचन व्लॉग्स आणि बरंच काहीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांती स्पेशल tilgul chikki. तर ही chikki बनवायला अगदी सोपी आहे आणि खूप चांगली अशी चमकदार ही chikki तयार होते. बघू शकता किती खुसखुशीत ही chikki तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आणि कमी वेळ लागतो. तर सुरू करूयात रेसिपी बनवायला. तर इथे मी अर्धी वाटी तीळ, हे गावरान तीळ आहेत, आणि अर्धी वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्यावर थोडं तूप टाकत आहे. लाटण्यावरही तूप टाकायचं आहे. तर ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी ही पूर्वतयारी मी करून घेत आहे. पोळपाट आणि लाटण्याला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. नंतर घाई गडबड होऊ नये म्हणून अगोदर ही पूर्वतयारी करून घ्यायची. त्यानंतर इथे एक कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये हे तीळ गरम करून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त फास्ट गॅसवर भाजून घ्यायचे नाहीत. तीळ चांगले भाजले असे कधी समजावे, तर हे तीळ चांगले भाजले गेले की हे असे तडतडतात, तर तेव्हा आपण समजावं की तीळ चांगले भाजलेले आहेत. आणि बघा असे चांगले फुललेले आहेत. आता हे तीळ काढून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तर त्यासाठी इथे 1 चमचा तूप वापरलेला आहे. कढईमध्ये हे तूप चांगलं पसरून घेत आहे. आता या तुपामुळे काय होतं, चिक्कीला चांगला चकाकीपणा येतो. इव्हन आपण जो गुळाचा पाक करणार आहोत त्याला चांगला चकाकीपणा येतो, त्यामुळे या तुपाचा वापर करायचा आहे. आता हा पाक चांगला तयार होतोय, तर त्याआधी आपल्याला इथे पाव चमचा सुंठ पावडर टाकायची आहे. सुंठ पावडरसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण कमी प्रमाणात chikki बनवतोय आणि कमी प्रमाणात गूळ आहे, त्यामुळे हा पाक लवकर तयार होतो. आता हा पाक तयार झाला ही ओळखण्याची एक सोपी पद्धत आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि पाकाचे 1 ते 2 थेंब या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता या पाकाचे 2 असे तुकडे झाले की समजायचं पाक व्यवस्थित तयार झाला आहे. तो जर थोडाही ताणला गेला तर पाक थोडा तयार झालेला नाही, अजून कच्चा आहे असं समजायचं. असे तुकडे व्हायला पाहिजेत, म्हणजे chikki खुसखुशीत होते, वातड होत नाही किंवा चिवट होत नाही. तर हा पाक व्यवस्थित तयार झाला आहे. आता यामध्ये भाजलेले तीळ टाकायचे आहेत.
आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचे आहे आणि ही प्रोसेस एकदम फास्टमध्ये करायची आहे, परंतु गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता तूप लावलेलं पोळपाट आहे त्यावर हे मिश्रण ओतायचं आहे आणि ही प्रोसेस फास्ट करायची आहे, म्हणूनच अगोदर आपल्याला ही पूर्वतयारी करायची आहे. पोळपाटाला आणि लाटण्याला आपल्याला अगोदरच तूप लावून घ्यायचं आहे. तर हे गरम असतानाच आपल्याला लाटायचं आहे. तुम्हाला जितकं जाड हवं आहे तितकं लाटायचं आहे. आता मी थोडंसं हे पातळ लाटलेलं आहे. अशा स्वरूपात लाटलं तरी chikki चांगली खुसखुशीत होते. तर मी ह्याच्या कडा आहेत त्या उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित करून घेतल्यात आणि पुन्हा एकदा थोडं लाटून घेत आहे. आता हे मिश्रण गरम आहे. थोडं 2-3 मिनटं थंड झालं की या chikki तयार करून घ्यायच्या, त्याचे काप करायचे आहेत, परंतु हे थंड होऊ द्यायचं नाही, गरम असतानाच करायचं आहे. तर याचे मी मीडियम आकाराचे काप करत आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही chikki तयार करू शकता, परंतु ही प्रोसेस स्पीडमध्ये करा. chikki हे मिश्रण गरम असतानाच हे काप करा. थंड झाल्यावर अजिबात ह्याचे काप तयार होणार नाहीत. आता ही chikki कट केल्यावर लगेच काढायची नाही. 15 ते 20 मिनिटांसाठी ही chikki थंड होऊ द्यायची आहे. 15 ते 20 मिनिटांनी आता मी ही chikki काढून दाखवते. बघा किती अलगद अशी chikki निघतीये, म्हणजे अगदी परफेक्ट अशी chikki तयार झालेली आहे आणि त्यावर चकाकीसुद्धा बघा किती छान आलेली आहे. तर अगदी खुसखुशीत अशी chikki तयार झाली. तुम्हाला मी तोडून दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत तयार झालेली आहे, अजिबात चिवट झालेली नाही. आता ही chikki तयार झाली, परंतु ही chikki बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये लगेच भरायची नाही, ती पूर्णपणे थंड होऊ द्यायची. अर्धा तास तरी त्यातली पूर्ण गरम हवा निघून जायला पाहिजे, तेव्हाच ही chikki बरणीमध्ये भरायची आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.